होळी. होळी हा भारतातील एक मजेदार आणि रंगीबेरंगी सण आहे. हा सण फाल्गुन महिन्यात येतो आणि सर्वत्र उत्साहाचे वातावरण असते. मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळेच या सणाचा आनंद घेतात. होळीच्या दिवशी लोक पहिल्यांदा होलिका दहन करतात. या प्रथेमागे एक सुंदर गोष्ट आहे. भक्त प्रल्हादाच्या भक्तीमुळे होलिका अग्नीत जळून नष्ट झाली. त्यामुळेच हा सण वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक मानले जाते. दुसऱ्या दिवशी रंगपंचमी असते. या दिवशी सर्वजण एकमेकांवर गुलाल, रंग आणि पाणी उडवतात. लहान मुली पिचकाऱ्या आणि रंगांनी खेळतात, गाणी गातात आणि गोडधोड खातात. महाराष्ट्रात या दिवशी पुरणपोळीचा खास आनंद घेतला जातो. होळी हा केवळ रंगांचा सण नसून तो प्रेम, मैत्री आणि एकतेचा संदेश देतो. या दिवशी सर्वांनी भांडण तंटे विसरून आनंदाचे आनंदाने एकत्र यावे. मुलांनी नैसर्गिक रंगाचा वापर करून पर्यावरणाची काळजी घेत रंगपंचमीचा आनंद घ्यावा. हा संदेश हा सण आपल्याला देतो. धन्यवाद.